आणि कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यातच सर्व ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर घेण्याचा निर्णय झाला होता. ते आज सातारमध्ये सुद्धा इथं भव्य रक्तदान शिबिर होतं आहे. फार देवेंद्रजींच्या वाढदिवसाला सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद रक्तदात्यांनी दिला आहे. त्यांचं मी पहिलं तर स्वागत करतो, मनापासून आभारी मानतो. त्याचबरोबर आज आपले सगळ्यांचे नेते आणि ज्यांच्या खरं म्हणजे मार्गदर्शनाखाली आपण काम करतो, देवेंद्रजींना वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं, सातारा जिल्हावासियांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या माध्यमातनं त्यांच्या हाताने महाराष्ट्राची आणि त्याचबरोबर देशाच्या प्रगतीमध्ये, देशाच्या वाटचालीमध्ये सुद्धा, राज्याच्या वाटचालीमध्ये सुद्धा त्यांचं नेतृत्व जे आहे ते असंच कार्यरत राहो ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर मी माझी अजून सगळ्यांना आव्हानसुद्धा आहे की सर्वांनी आज दिवसभरामध्ये रक्तदान करावं. आपल्याला माहीत आहे की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्ताची गरज कुणालाही कधीही लागू शकते. आपले नातेवाईक, पाहुणे, मित्रपरिवार कुठं काही ॲक्सिडेंट झाला त्यामुळं रक्ताचा तुटवडा हा आपल्या साताऱ्यामध्ये नसावा, हा या निमित्तानं एक सामाजिक प्रयत्न आहे. त्यामुळे सगळ्यांनी या प्रयत्नाला, या उपक्रमाला साथ द्यावी. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अक्षय ब्लड बँकेच्या वतीनं इथं सगळं नियोजन आपण केलं आहे आणि सगळ्यांनी यावं आणि रक्तदान करावं अशी विनंती सातारा भाजपच्या वतीनं मी करतो. परत एकदा देवेंद्रजी फडणवीस यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना पण वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. आज दादांचा पण वाढदिवस आहे, त्यांना पण शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी रक्तदान करावं हे आवाहन करतो.
धन्यवाद.
आज या सातारामध्ये कला वाणिज्य कॉलेज या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही माननीय आमदार आमचे शिवेंद्रराजे भोसले यांच्या संकल्पनेतून BJP पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी आज आम्ही इथे रक्तदान केलेलं आहे, जे महाराष्ट्र शासनाच्या शासकीय फाउंडेशनमध्ये त्याची नोंद होणार आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही BJP पक्षातर्फे की सामाजिक सेवेतून आणि देवेंद्रजींची जी संकल्पना आहे की तुम्ही आज होल्डिंग करू नका, बॅनर लावू नका, दुसरं कोणतंही त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुठलाही म्हणजे मोठा सोहळा साजरा करण्यापेक्षा रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, ज्याच्यामुळे एका माणसाचा जीव वाचू शकतो. आणि ते त्यांनी नियोजित केलं होतं की सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या मंडलमध्ये रक्तदानाचा कार्यक्रम आज आयोजित केला आणि मी स्वतःही रक्तदान दिलेलं आहे, त्याबद्दल मला अभिमान आहे.
सामने सल्यूट, परेड सल्यूट, जय हिंद, परेड सल्यूट डन.
दादा.
रक्तदान करणारा माणूस आहे.
दादा बरोबर फोटो काढायचा माझा. दादा पिशवी द्या, बोलवतो तुम्हाला फोटो.
कोणता होता?
किती किती वेळ?
एक नंबर. तुमचं काढून झालोय.